नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातून खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र ह्या दोन्ही समुद्रामधून जे बाष्पयुक्त वारे आहेत आणि ढग आहेत ते पूर्ण भारताकडे येत आहेत. त्यामुळं चेन्नई तसेच कर्नाटक आणि विशाखापट्टणम, भुवनेश्वर या मार्गे तसेच एकूण अरबी समुद्रातून मुंबईच्या किनारपट्टीवरून भारतात हे बाष्पयुक्त ड वारे येऊन ढगाची खूप निर्मिती होत आहे. आणि या प्रभावामुळे महाराष्ट्रात तेरा तारखेपासून तेरा, चौदा आणि पंधरा या तारखांना खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि काही जिल्ह्यात एकदम धुवाधार असा पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्र, तेरा तारखेला जवळजवळ एकच्या टायम एकच्या टायमाला महाराष्ट्रात तेरा तारखेला एकच्या टायमाला खूप असे जोरदार पाऊस होणार आहे. आणि शेतकरी मित्र, हे आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण खूप आपल्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण आपल्या शेतातील कामे ही योग्य पद्धतीने करून घेणे खूप काळाची गरज आहे. कारण तेरा तारखेपासून तेरा तारखेला खूप मोठा असा पाऊस पडणार आहे. हा पाऊस सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक, अहमदनगर या भागामध्ये तुफान असा पाऊस पडणार आहे. एकदम वादळी वाऱ्याचा एकदम तुफान पाऊस. तसेच अकलूज, बारामती या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. तसेच बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, तुळजापूर, बार्शी या भागामध्ये एकदम तुफान असा पाऊस तेरा तारखेला एकच्या टायमाला पडायला सुरू होणार आहे. आणि तसे पाहिलं असता पूर्ण महाराष्ट्रात वातावरण पूर्णतः ढगाळच राहणार आहे आणि नॉर्मल पाऊस राहणार आहे. तसेच सिल्लोड, वाशिम, करंजा, अकोला, अमरावती या भागामध्ये एकच्या टायमाला तुफान पावसाची अंदाज आहे. तसेच इकडे पाहिलं असता वर्धा, आर्वी, नागपूर या भागामध्ये देखील एकच्या टायमाला तुफानाचा पावसाची शक्यता आहे. एक आणि तीन वाजता एक ते दोन वाजेपर्यंत खूप असा पाऊस अकोला, अमरावती या भागामध्ये राहणार आहे. तसेच उदगीर, लातूर, केज, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, बार्शी, बीड या ठिकाणी देखील दोनच्या टायमाला खूप असा जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. कळंब, चौसाळा, जामखेड या भागामध्ये. तसेच इकडे पाहिलं असता पाथर्डी या ठिकाणी देखील खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि अहमदनगर तसेच इकडे पाहिलं असता नाशिकमधील काही भागामध्ये, नाशिक, जुन्नर, खेड तसेच या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि मंचर या भागामध्ये देखील, गोकर्ण, संगमनेर या भागामध्ये तुफान पाऊस पडणार आहे तेरा तारखेला दोनच्या टायमाला. तसेच चाकण, पुणे, सासवड या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच फलटण, लोणार, सातारा, कराड, तसेच इकडं पाहिला असता आणखीन बारामती, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये तुफान पाऊस तेरा तारखेला राहण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस अति जोरदार पाऊस राहणार आहे. नद्यांना पूर देखील येणार आहे बऱ्याच ठिकाणी. आपण सांगितल्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये नद्यांना पूर देखील तेरा तारखेला येणार आहे. आणि चौदा तारखेला देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक, अहमदनगर या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहून नद्यांना पूर येणार आहे आणि खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच संभाजीनगर, कन्नड, लोणार, जालना या भागामध्ये चौदा तारखेला दोनच्या टायमाला खूप असा पाऊस राहणार आहे, अति जोरदार पाऊस राहणार आहे. हे शेतकरी मित्र, चौदा तारखेला देखील सांगली, अकलूज, अहमदनगर, बीड, पाटोदा, आष्टी, लातूर, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये चौदा तारखेला पाचच्या टायमाला खूप असा तुफान पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि रात्री दहाच्या टायमाला नांदेड तसेच उदगीर या ठिकाणी खूप असा जोरदार पाऊस रात्री दहाच्या टायमाला चौदा तारखेला राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र रात्री दो चौदा तारखेला दोनच्या टायमाला अकोला, बीड, बीड, परळी, माजलगाव या ठिकाणी देखील चौदा तारखेला रात्री म्हणजे पंधरा चौदा तारखेच्या रात्री हा पाऊस जोरदार राहणार आहे. जालना, चिखली, खामगाव, अकोला या ठिकाणी देखील चौदा तारखेला रात्री दोनच्या टायमाला खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. कारंजा, यवतमाळ तसेच इकडं पाहिला असता वणी या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पाऊस चौदा तारखेला रात्री राहण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र पंधरा तारखेला देखील बऱ्याच भागामध्ये खूप जोरदार राहणार आहे. पंधरा तारखेला सकाळी सहाच्या टायमाला बीड, माजलगाव, परळी, केज या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच करमाळा, इंदापूर, तुळजापूर या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस पंधरा तारखेला सकाळी सहाच्या टायमाला राहण्याचा अंदाज आहे. तसेच पंधरा तारखेला सकाळी आठच्या टायमाला कराड, सातारा, चिपळूण, कोल्हापूर, पुणे, बारामती या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे मग पंधरा तारखेला सकाळी आठच्या टायमाला. तसेच शेतकरी मित्र पंधरा तारखेला दोनच्या टायमाला बीड, केज, माजलगाव, परळी, लातूर, बार्शी, या भागामध्ये तुफान पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, लोणार या भागामध्ये पंधरा तारखेला दोनच्या टायमाला अति जोरदार पाऊस राहणार आहे. तरी तेथील शेतकऱ्यांनी खूप काळजी घेण्याची आवश्यकता आहे. तसेच इकडे पाहिला असता ब्रह्मपूर, जळगाव या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. खांडवा तसेच अकोटा या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिला असता शेतकरी मित्र अकोला, आर्वी या ठिकाणी देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. वाशिम, हिंगोली, परभणी या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे पंधरा तारखेला. तर शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.